संध्याकाळची वेळ होती. नातू उदास होऊन आजोबांजवळ आला.
आजोबा, मला आज खेळायला मजा येत नाहीये. अंगणात कोणीच नाही आणि मला खूप शांत वाटतंय.
अरे बाळा, कधी कधी काही माणसं आपल्यापासून दूर गेल्यावर किंवा काही मोठ्या घटना घडल्यावर सर्वत्र उदासी पसरते. जिथे पूर्वी खूप आनंदाने चैतन्य असायचं, तिथे शांतता येते. तुला एका अशा राज्याची गोष्ट सांगतो जिथे आपल्या लाडक्या राजकुमारांच्या जाण्याने सर्वत्र उदासी पसरली होती. जिथे आनंदाचे सूर होते, तिथे आता फक्त शांतता होती.
कोणते राज्य होते ते आजोबा, आणि का शांत झाले होते?
आजोबांच्या चेहऱ्यावर गंभीर पण भावनिक भाव होते. त्यांनी दूरवरच्या क्षितिजाकडे पाहत आणि नातवाला गोष्ट सांगायला सुरुवात केली.
बाळा, ही गोष्ट आहे त्याच अयोध्येची जिथे नुकतेच राम, सीता आणि लक्ष्मण वनवासात गेले होते. त्यांच्या जाण्याने अयोध्येतील प्रत्येक गोष्टीवर उदासीनतेची छाया पसरली होती. राजवाड्यातील सोन्याचे दिवे आता पूर्वीसारखे तेवत नव्हते, तेही उदास दिसत होते. रस्त्यावरची गर्दी नाहीशी झाली होती. बाजारपेठांमध्ये पूर्वीसारखा उत्साह नव्हता. ज्या अयोध्येत काही दिवसांपूर्वी राज्याभिषेकाचे नगारे वाजत होते, तिथे आता केवळ शांतता होती. पक्ष्यांचा किलबिलाट कमी झाला होता. फुलांचा सुगंधही उदास वाटत होता. राजा दशरथ आपल्या शयनकक्षात एकटेच होते. त्यांना काही सुचत नव्हते. त्यांच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. अयोध्येतील प्रत्येक नागरिक आपल्या लाडक्या रामाच्या आठवणीत बुडाला होता. राज्यावर एक मोठं संकट आले होते आणि त्याचे नेतृत्व कोण करणार हे स्पष्ट नव्हते. मात्र एक प्रकारची अनिश्चितता आणि भीती होती. अयोध्येला आता भविष्याची चिंता वाटत होती.
गोष्ट सांगून आजोबा थोडे थांबले. नातू शांतपणे ऐकत होता. त्याला अयोध्येची उदासी जाणवत होती. नातू गंभीर आवाजात आजोबांना म्हणाला.
आजोबा, म्हणजे राम गेल्यावर अयोध्या खूप उदास झाली होती ना? जसं मला आता अंगणात खेळायला मजा येत नाहीये.
आजोबा नातवाच्या डोक्यावरून हात फिरवत हळूवारपणे म्हणाले.
अगदी बरोबर बाळा. काही वेळा आपल्या आयुष्यात असे मोठे बदल घडतात ज्यामुळे सर्वत्र उदासी पसरते. प्रिय व्यक्ती दूर गेल्यावर किंवा काही वाईट घडल्यावर आपले मन उदास होते आणि आजूबाजूला काहीच चांगले वाटत नाही. हे दुःख स्वाभाविक आहे. अशा वेळी आपल्याला धीर धरावा लागतो आणि नव्या दिवसाची वाट पाहावी लागते.
आजोबा, म्हणजे उद्या परत खेळायला मजा येईल का?
आजोबांच्या चेहऱ्यावर स्मित आले, पण डोळ्यात भावना होत्या.
हो बाळा, नक्कीच येईल, कारण वाईट काळ नेहमी टिकत नाही आणि नव्या आशा घेऊन नवा दिवस नेहमी उगवतो. पण त्या दुःखातून सावरण्यासाठी आपल्याला धीर धरणे आणि परिस्थिती स्वीकारणे महत्वाचे असते.
अयोध्येतील शांतता या आजोबांच्या गोष्टीमधून आपण हा बोध घेऊ शकतो की आयुष्यात काही मोठ्या घटनांमुळे उदासीनता येऊ शकते, पण त्यातून सावरून धैर्याने नव्या आशेची वाट पाहणे महत्वाचे असते. आजोबांची ही रामायणातील छोटीशी पण बोध देणारी गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आजोबांची ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच मजेशीर शिकवण देणाऱ्या आजोबांच्या गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या आजोबांच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. भेटूया पुढच्या गोष्टीत, तोपर्यंत आनंदी रहा आणि शिकत रहा.